केंद्र शासनाच्या वतीने वाहतुकीसाठी नवीन कायदा हिट अँड रन बनविण्यात आलेला आहे. अपघाताच्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे चिंतित झालेल्या सरकारने हा नवा कायदा अंमलबजावणीत आणला आहे. परंतु वाहन चालक मालक संघटनांनी हा कायदा वाहन चालकांसाठी अन्यायकारक असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे वाहतूक करणारे वाहन चालक व मालक संघटना सध्या संपावर गेलेल्या आहेत. देवळीतही वाहन चालक मालक संघटनांनी संप पुकारलेला आहे आणि सोमवारी दुपारी शिवसेना प्रणित वाहतूक सेना व जय संघर्ष वाहन चालक मालक संघटना यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी देवळी तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. हा कायदा शासनाने त्वरित रद्द करावा, नाहीतर या कायद्याचा फेरविचार करावा, अशी विनंती या निवेदनातून तहसीलदाराच्या माध्यमातून केंद्र सरकारला करण्यात आली आहे.
भवानी जय भवानी. कायदा लादवला आहे ड्रायव्हर भावांवर, हा कायदा रद्द झालाच पाहिजे. याच्यामध्ये ड्रायव्हरजवळ जर 10 लाख रुपये, 7 लाख रुपये जर त्यांच्याजवळ असेल तर तो नोकरी कशाला करल? तो स्वतः मालक बनून राहील. म्हणून समोर गेला तर पब्लिकचा मार आणि पळून गेला तर गव्हर्नमेंटचा मार. हा कायदा रद्द झालाच पाहिजे, ही आमची सगळी ड्रायव्हर भावांची इच्छा आहे. आज मी वाहतूक सेनेतर्फे देवळी तहसीलला निवेदन दिलं.
काय नाव आपलं?
माझं नाव सुहास कुराटकर आहे. मी वाहतूक सेना शहर प्रमुख आहे. हिटरन कायदा रद्द, हिटरन कायदा रद्द, हिटरन कायदा रद्द. जय भवानी, जय भवानी.
जे आपले बांधव आहे त्यांचा कायद्याच्या माध्यमातून हे गळचेपी आहे असं लक्षात येत आहे आणि या लवकरात लवकर कायदा जर रद्द झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि याच्यामुळे ट्रान्सपोर्टचं सुद्धा नुकसान होणार आहे, जे सरकारलाच धोक्याचं ठरणार आहे. आणि जर सामान्य ड्रायव्हरवर जर असा अत्याचार होत असेल तर मालकांच्या सुद्धा गाड्या उभ्या राहील, म्हणजे ट्रान्सपोर्ट क्षेत्रावर मोठा नुकसान भर आणि त्याच्यामुळं नुकसानही होत आहे, सरकारचं नुकसान आणि इकॉनॉमिकचं नुकसान होत आहे. म्हणून लवकरात लवकर हा कायदा रद्द व्हावा अशी आमची सगळ्या ड्रायव्हर बांधवांची सगळ्यांची इच्छा आहे, चालक मालक संघटनेची इच्छा आहे आणि पूर्ण युनियनची इच्छा आहे. म्हणून या लवकरात लवकर कायदा रद्द व्हावा.
maharashtra TV 24 साठी सागर झोरे, देवळी.
सस्ता, सुंदर और भी बेहतरीन कृष्णा मेंस। हमसे सस्ता कोई ना बेचे। हर परिवार की पसंद Krishna men's. Coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans, traditional हो या वेस्टर्न, हर चीज मिलेगी एक छत के नीचे। तो देर किस बात की, शादी हो या त्योहार, कृष्णा मेंस से ही खरीदारी करेगा हर परिवार। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.